करायला.
<laughs> टिटॅनियम.
तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Buddy Z900 rider. तर मित्रांनो, आज आपण निघालो आहे बेळगावला. आपल्या मित्राच्या बहिणीचं लग्न आहे परवा दिवशी, साखरपुडा. तर आणि उद्या हळदीचं आहे. तर आता आपण निघालो आहे बेळगावला. तर तुम्हाला आवाज कसा क्लिअर येतो आहे माईकचा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा, नवीन DJI mic मिनीचा. आणि तर चला मित्रांनो, निघूया. आणि आता गोप्रो ते सगळं चार्जिंग झालं आहे, म्हणजे आता चालू आहे, बघू शकता. आणि आपला फोन पण आपला चार्जिंगला ठेवला आहे. तर आता आपण निघूया, चला ठीक आहे. आणि पहिला गाडी जाऊन आपण पहिला खाली जाऊन काढून बाहेर काढून ठेवायला पाहिजे. आणि कोल्ड स्टार्ट पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर चला निघूया. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे आणि ग्लोव्स नाहीत आपल्याकडं, तर आपण आता हे ह्यानंच काम चालवायचं.
बड़ा हरामी हो बेटा।
गाडी बाहेर काढूया बिल्डिंगच्या बाहेर, आवाज लई आहे.
बात तो सही है.
पोरं थांबले तर रेव करण्यासाठी. तर चला कोल्ड स्टार्ट करूया. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, निघूया आता आपण आधी. जय श्रीराम मित्रांनो, चला. आ हा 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 हा. मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर पण करायला विसरू नका. माईकचा आवाज कसा येतोय मला एकदा कमेंटमध्ये सांगा नक्की. आता आपण आधी हायवेला लागूया.
तर मित्रांनो, सकाळी कायम असंच होते काय, सकाळी निघायचं म्हणतोय खरं सकाळी होत नाही उठायचं, या थंडीत जाग आली नाही.
बड़ा हरामी हो बेटा।
तर आता आपण वाजल्यात आता 1:30 वाजल्यात काय तर. तर आपण आता 1:30 वाजता निघालोय. तर मित्रांनो, बेळगावला जायचा रस्ता असला खतरनाक झाला ना, खरं सांगतो. आता तुम्ही स्वतःच बघा तुम्ही रस्ता का एक नंबर, म्हणजे शेवट म्हणजे शेवट रस्ता आहे मित्रांनो. पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय मस्त भारी वाटतंय राव. चालवायला तर गाडी एक नंबर आणि व्हिली मारायला तर ऐ ग एक नंबर, म्हणजे काय सांगू तुम्हाला आता. तर आता टोल नाका आला आहे, पहिला टोल नाका आहे ह्यो. आणि दुसरा टोल नाका पुढे लागणार आता. तर फक्त आपल्याला पोलीस थोडं फक्त आपल्याला पकडायला नको म्हणजे झालं. हा हा हा, नाही पोलीसच नाहीत. तुम्हाला पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी कसं आहे रस्ता. I I I ग I ग. हो, ह्याला स्पोर्ट्सला टाकूया काय? स्पोर्ट्सला. तर मित्रांनो, स्पोर्ट्स मोडला टाकायला चाललो आहे.
<laughs> Yeah, boy.
मित्रांनो, आवाज कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माईकनं तर अजून क्लिअर तुम्हाला येत असणार आवाज. माईक घेतलं म्हणजे बरं झालं. आता आपण ना मित्रांनो ब्लॉगच अपलोड करायचं, बास झालं. इंस्टाग्रामवर पण टाकायचं, रिला तेन टाकायचं, फोटो पोस्ट तेन करायचं.
अच्छा.
जास्त आपण की नाही YouTube long video, short video बस.
ठीक है.
मित्रांनो, रोड बघून घ्या, हायवे कसा आहे ह्यो. हे सेक्सी दिसते, हे वरचं हे दिसतंय वरचं हायवे. खरे टॉप क्लासचा हायवे गेला. मांडव कर्नाटकानं. आपल्या इकडच्या पेक्षा कर्नाटकाचे रस्ते एक नंबर हो. तुम्हाला कुठंच खड्डे लय सापडणार नाहीत. आपलं महाराष्ट्रात कधी सुधारते आता काय माहीत, तरी सुधारायला लागले. तर जरा रस्त्यांचं काम जरा लय स्लो चालू आहे खरं आपल्या महाराष्ट्रात. सांगलीचा तर रस्ता पूर्ण खराब, म्हणजे येणाऱ्यांना कोल्हापूरमधनं लोक येणाऱ्यांना लय ताप होतोय हो, लय म्हणजे लय ताप होतोय. एकतर मित्रांनो, मी आरशे लावलं नाहीत. मला आरशे न लावल्यावर मला म्हणजे गाडी चांगली दिसते खरं, मागचं दिसतच नाही. आणि मी विसरून आलोय सांगलीत. हा एकदा रस्ता झाला ना मित्रांनो, आई शपथ, सांगलीतनं बेळगावमध्ये लईत लय भावानं 1.5 तासाच्या आत. म्हणजे बघा, सांगलीतनं कोल्हापूर किती 47 किलोमीटर आहे, ठीक आहे. आणि कोल्हापुरातनं बेळगाव 92-93 किलोमीटर आहे. काय 150 किलोमीटरमध्ये की नाही मित्रांनो, 1.5 तासाच्या आत आपण की नाही बेळगावमध्ये पोचणार म्हणजे पोचणार.
बड़ा हरामी हो बेटा।
मित्रांनो, रस्ता असला भारी आहे. पळवायला गाडी लय भारी वाटते, पळवायला लय भारी वाटते मला. मी माझा पुढनं फ्रंट लुक तुम्हाला दाखवतो. पुढं थांबणार आहे तर मी कॅमेरा इथं लावतो गोप्रो, तुम्ही तो वाला व्ह्यू बघा कसं वाटतं तुम्हाला आणि मला सांगा कमेंटमध्ये कसं वाटतं. तर मित्रांनो काय आवाज कसा वाटला मित्रांनो? तर मित्रांनो, लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रोड काय भारी आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, एक नंबर म्हणजे एक नंबर आहे.
आवाज म्हणजे भावानो, आता भाऊ घेऊन गेलता मगाशी गाडी, आपल्याला जेवढा आवाज म्हणजे आपण थांबल्यानंतर की नाही आपली गाडी कोणतर घेऊन गेला की नाही आवाज असला येतो ना मित्रांनो, ऐक ग आवाज म्हणजे एक नंबर आवाज आहे. तर मित्रांनो, आपल्याला अजून काय पोलीस काय कोण अडवलं नाही आहेत आणि कोण अडवायला पण नको. तर मित्रांनो, हा फ्रंट व्ह्यू तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून मी की नाही दरवेळी एक असा पण शूट घ्यायचं म्हणतोय. तर आपण परत गोप्रो हाय हाय ते परत सेट करूया. हा हा हा
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ऐसे तो नहीं होता है।
तर मित्रांनो, आता आपण बेळगावमध्ये आलो आहे. आता आपण आधी मित्राकडे चाललो आहे. त्याचं घर इथून एक साधारण 8 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्या घरी आपण आज थांबणार आहे, आज राहणार आहे.
A few moments later.
आलेत कुणाल भाऊ, सिद्धेश भाऊ, तुझं नाव काय भावा? सागर. सागर भाऊ पण आहेत. तर आता आपण निघालो आहे मित्राच्या घरी. कुठं जायचं आहे? <laughs> टिटॅनियम. <laughs>
<laughs> Yeah, boy.
तर चला मित्रांनो, आता ह्याने आता कुठे घेऊन जातात जाऊया. ते नाही मित्रांनो, एक विचारायचं आहे काय, जेवढी सांगलीतल्या पोरांसोबत मज्जा येत नाही ना, तेवढं बेळगावच्या पोरांसोबत लय मज्जा येत राव. काय समजत नाही काय बॉन्डिंग आहे काय, खरं लय म्हणजे काय सांगू तुम्हाला.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून।
मित्रांनो, काय रिॲक्शन भेटायला लागले, वाटलं नव्हतं एवढं रिॲक्शन भेटेल. मित्रांनो, आवाज कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा आणि माईकचा आवाज व्यवस्थित होतोय का ते पण सांगा, म्हणजे कसं मला पण कळेल की बाबा हा तुम्हाला आवाज हाय व्यवस्थित येतोय. काय आवाज यायला रे, हा हा. तर मित्रांनो, आपण व्लॉग इथंच एंडअप करूया आणि गोप्रोची बॅटरी पण संपत आल्या. तर कमेंटमध्ये सांगा व्लॉग कसा वाटला आजचा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.